आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झाले. त्यामध्ये जातीजातीमध्ये वाद निर्माण करणे, जातीजातीमध्ये तीड निर्माण करणे, जातीच्या नावावरती राजकारणाची पोळी भाजून घेणे. महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर फक्त मराठा समाज, ओबीसी समाज ह्या दोघांमध्ये जो वाद निर्माण दिसून येतोय, जो तेढ निर्माण दिसून येतोय, ओबीसी समाजाला समजून गेले की आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आपल्या आरक्षणाला काहीही होणार नाही, तर हा नालायक लक्ष्मण हाके स्वतःला प्राध्यापक म्हणतो. अरे तुला एकच सांगतो, जाती जातीवरून वाद निर्माण करण्याचं काम तू करू नको. तू मराठा समाजावरती बोलला असेल पण एस सी समाजाच्या नादाला लागू नको. शेड्यूल कास्ट जेवढी शांत दिसते तेवढी शांत नाहीये. तू जेवढं बोलतोय ते प्रमाणाच्या बाहेर जातंय. तू ओबीसी मधून लढतोय, तू तुझ्या जातीसाठी लढ. आमचा एकही व्यक्ती तुमच्या विरोधामध्ये जाणार नाही, तुझ्या सोबत उभा राहील. अरे शेड्यूल कास्टचे लोक आजपर्यंत कुणाच्या नादाला लागत नाहीयेत, कुणाच्या आडवं जात नाहीयेत. आणि तू नालायक कुत्रा आज शेड्यूल कास्टमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्टाचे जे आरक्षण दिलं त्या आरक्षणावर तू घाव घालण्याचा प्रयत्न करतो. अरे लक्ष्मण हाके, तुला मी आव्हान देतोय, तुझ्या गांडीत तेवढा दम असेल ना तर तू ह्याच्यामध्ये घुसून दाखव. नाही रस्त्यावर तुझे कापडं काढून जर बाजारामध्ये फिरवला तर नावाचा यश शेड्यूलचा मी मुलगा सांगणार नाही. जाती जातीमध्ये वाद निर्माण करणे, राजकारणाच्या पोळ्या भाजून घेणे, स्वतःच्या नावासाठी पळणे, हे कोणासाठी चाललंय, हे कोणासाठी करताय? आज हा लक्ष्मण हाके शेड्यूल कास्टमधून धोबी समाजासाठी, नाभिक समाजासाठी आरक्षण मागतोय. अरे लाज वाटली पाहिजे तुला स्वतःला प्राध्यापक म्हणण्याची. एस सी समाजाच्या जर वाटेला लागला, शेड्यूल कास्टच्या जर वाटेला लागला तर रस्त्यावरती फिरणंही तुझं बंद करेन, एवढं तू लक्षात ठेव. मुख्यमंत्र्याला मला सांगायचं आहे की मुख्यमंत्री साहेब, ह्याला ल तात्काळ आवरा, अन्यथा ह्याला रोडवरती नाही तर नागडा करून याची वरात काढली जाईल. शेड्यूल कास्टच्या नादाला तू लागतोय, पण लक्षात ठेव, याच्यानंतर जर तू कधी शेड्यूल कास्टच्या विरोधात बोलला आणि शेड्यूल कास्टच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, तुला धक्का लावण्याचा का तू प्रयत्न केला तर तुला शेड्यूल कास्ट माफ करणार नाही. अरे काही कुत्रे आधी त्याच्यामध्ये घुसलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी समाजासाठी एकोणतीस जागा ज्या आमदारकीसाठी दिलेल्या आहेत त्यामध्ये काही कुत्रे आधीच घुसलेत, त्यांनाही त्यांची लायकी दाखवण्याचं काम आम्ही करणार आहे, त्यांना हाकलून टाकण्याचं आम्ही काम करणार आहे. आणि त्यांनी त्यांचे बाप बदलले, त्यांची जात बदलली आणि फक्त आणि फक्त राजकारणासाठी दुसऱ्याच्या वंजळीमध्ये जाऊन घुसलेत. त्या उत्तमराव जानकराला पण सांगणार एक दिवशी, तुझी कास्ट कोणती आहे तुला माहीत आहे, तुझं सोयरीक कोणतं आहे तुला माहीत आहे, तुझ्या मुलीचं लग्न तू कोणत्या सोयरीकमध्ये केलं तेही तुला माहीत आहे. आणि तू जर एस सी कास्टमध्ये घुसून जे दलितांची जागा तू हडपण्याचं काम केले तर तुलाही सोडणार नाही. लक्ष्मण हाके तुला अजून सांगतो, शेड्यूल कास्टकडे तिरक्या नजरेने सुद्धा बघण्याचं काम तू करू नको, अन्यथा अंगावची कापडं फाडून बाजारामध्ये नागडा फिरवला जाईल, एवढंच मी सांगतो. आणि तू तुझ्या लायकीत राहा. काय चालू आहे हे राजकारण, कशासाठी करता हे राजकारण? आधी मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोललास, त्यांच्या विरोधामध्ये बोललास, अरे चार चौघ सोबत घेऊन फिरला म्हणजे तुका डॉन झाला का? स्वतःला काय मुख्यमंत्री समजायला लागला का? का राष्ट्रपती समजायला लागला? तू उठायचं आणि बोलायचं, संविधान बदलण्याचं तू काम करू नको, संविधानामध्ये घुसण्याचं तू काम करू नको. ही तुझी भाषा आहे ना, संविधान बदलण्याची भाषा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाला धक्काला जर लावण्याचं तू काम केलं तर तुला पायाखाली तोडल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. हेच फक्त तू लक्षात ठेव आणि तुझ्या लायकीत राहा.